ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. शिवसेना भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली, मोठा राडा झाला. सेना भवनच्या समोर रामजन्मभूमी जमीन खरेदी मुद्दा आणि त्यातला भ्रष्टाचार या मुद्द्यावरून सेना आणि भाजपमध्ये एका बाजूला वाक युद्ध सुरू असताना आता कार्यकर्त्यांमध्ये मोठा राजकीय संघर्ष राडा आज मुंबईत पाहायला मिळाला. Rahul Shewale खासदार आता आपल्या सोबत आहेत. राहुलजी, आज जे काही पाहायला मिळालं या संपूर्ण घटनेच्या दरम्यान, याकडे तुम्ही कसं पाहता?
ही एक अत्यंत दुर्दैवी घटना आहे, कारण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तिथे आंदोलन करणं अत्यंत चुकीचं आहे आणि हा विषय आता केंद्र सरकार हाताळत आहे आणि केंद्र सरकारच्या केंद्रीय मंत्री आदरणीय अमित शहाजींनी या संदर्भातला अहवाल मागितलेला आहे आणि त्या अहवालानंतरच सत्य काय ते लोकांसमोर येईल. आणि अशा वेळी कोविडच्या या दुसऱ्या लाटेत असं आंदोलन करणं अत्यंत चुकीचं आणि दुर्दैवी आहे आणि ते पण शिवसेना भवनासमोर. गेले 25 वर्ष आमच्या सोबत राहून त्यांना शिवसेना भवनाचं महत्त्व अजूनपर्यंत कळलेलं नाहीये, त्यामुळे आज शिवसैनिकांनी त्यांना जे प्रत्युत्तर दिलं ते त्याकरताच दिलेलं आहे. आणि कोविडच्या काळात पोलीस असतील, मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी, प्रशासन असेल, हे लोकांची रुग्णसेवा करण्यात गुंतलेले आहेत, तर त्यांच्यावर असा आंदोलन करून त्यांच्यावर अजून ताण आणणं हे चुकीचं आहे. आणि केंद्रीय मंत्री आदरणीय गडकरी साहेबांनी पण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना ह्यापूर्वी सूचना दिलेल्या आहेत की कोविडमध्ये कुठलंही आंदोलन करू नये, प्रशासनाला सहकार्य करावं, कुठलंही राजकारण करू नये. तर आपल्या वरिष्ठ नेत्यांचं न ऐकता आज हे आंदोलन करणं हे दुर्दैवी आहे.
पण राहुलजी, जशी अपेक्षा आहे शिवसैनिकांना की भाजपच्या कार्यकर्त्यांनी ह्या काळात आंदोलन करू नये, पण आता शिवसेनेच्याच कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी काही दिवसांपूर्वी भाजपच्या कार्यालयावर आंदोलन केलेलं होतं पेट्रोल डिझेलच्या दरवाढीच्या विरोधात, ते कसं समर्थनीय होऊ शकेल मग?
नाही, ते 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 आंदोलन आपण बघितलं तर तो विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. पेट्रोल डिझेलच्या दरवाढीचा विषय हा सर्वांचाच आहे आणि तो आणि त्यावेळी त्या बरोबर आहे, कोविडच्या काळात कोविड बरोबर आहे, कोविडच्या काळात आंदोलन नव्हतं, ते फक्त त्यांनी पोस्टर तिकडे लावत होते आणि साधारण 3 का 4च कार्यकर्ते होते.
नाही, पण कोविडच्या काळामध्ये आंदोलन करू नये हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं असताना सुद्धा शिवसैनिक ऐकत नाहीत. हा
आपण जो कॅमेरा टीव्हीवर दाखवला त्या 4च कार्यकर्ते शिवसैनिक तिकडे दिसत होते. तिथे ते आंदोलन नव्हतं, केवळ तो निषेधाचा बोर्ड त्या ठिकाणी ते लावत होते, ते आंदोलन नव्हतं.
हा
या ठिकाणी आंदोलन करतायत सगळ्या कार्यकर्त्यांना जमवणं हे चुकीचं आणि शिवसेना भवनच्या समोर जर कोणी आंदोलन करत असेल तर त्याला असंच प्रत्युत्तर दिलं जाईल, जरी कोणी जरी असले तरी. आणि कोविडच्या काळात आंदोलन करू नये असं मी पुन्हा एकदा सर्व राजकीय पक्षांना आवाहन करतोय.
ठीक आहे,
आणि भगवान श्रीरामाच्या नावाने यांनी 25 वर्ष लोकांना फसवणूक केलेली आहे, त्यांच्या नावाने मतं मागितलेली आहे आणि आता त्यांच्या नावावरच परत राजकारण करून या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत हे राजकारण करण्याचा हा प्रकार आहे आणि लोक त्याच्या येणाऱ्या काळात प्रत्युत्तर देतील.
बर ठीक आहे राहुलजी, तुम्ही सोबत राहाच. आपल्या सोबत आता भाजपचे आमदार राम कदम जोडले गेलेले आहेत. राम कदमजी, थेट इशारा आहे, सेना भवनवर तुम्ही आंदोलन करणार असाल तर तुम्हाला असंच चोख प्रत्युत्तर मिळेल. तुमची या पुढची भूमिका नेमकी काय असेल?
अपेक्षा आहे की मी बोलत असताना आपण मला मध्ये टोकणार नाही. पहिला मुद्दा असा की याची सुरुवात झाली शिवसेना नेत्यांनी बिनबुडाचे कोणताही अभ्यास न करता ज्या लोकांनी रामभक्तांवर गोळ्या झाडल्या त्या लोकांनी आमच्या साधू संतांवर आरोप केले, साधू संत देवाचा पैसा भ्रष्टाचार करतात, चोर आहेत, अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप केले. देशातला कोट्यावधी हिंदू समाज नाराज झाला, आहत झाला. या संदर्भात ज्यांनी जागा विकली तो हिंदू नाहीये. सईद अन्सारी स्वतः म्हणतो की आरोप करणाऱ्यांनी बिनबुडाचे आरोप केले, त्यांनी कागदच पाहिले नाहीत. हे भाजप म्हणत नाहीये, जागा विकणारा एक मुस्लिम बांधव म्हणतोय.
हा.
पण शिवसेनेचे नेते काय म्हणतात? शिवसेनेचे नेते म्हणतात त्यात भ्रष्टाचार झालाय. तेव्हा त्या ठिकाणच्या चंपतरायांनी सगळे पेपर सूर्यप्रकाशा इतके स्वच्छ लोकांसमोर ठेवले. त्यानंतर काय अपेक्षा होती? त्या साधू संतांची शिवसेनेनं माफी मागणं ही अपेक्षा होती. हे दोन मुद्दे. तर त्याच्यामुळे हा सगळा वाद निर्माण झालाय.
हा.
तो वाद शिवसेनेनं एक तर तिची माहिती घेतली नाही, किंवा माहिती घेतल्याच्या नंतर पण जर काँग्रेस जर बोलले राम मंदिराच्या समर्थनार्थ तर काँग्रेस कदाचित सपोर्ट काढून घेईल ती भीती असेल, किंवा जे काय असेल त्यांचं ते व्यक्तिगत राजकारण आहे. पण हिंदुत्व त्यांनी सोडलंय ही देशातल्या समस्त हिंदूंची भावना नव्हे, हे आता स्पष्ट झालंय. आता दुसरा मुद्दा, आमचे मित्र राहुलजी म्हणाले मी व्यक्तिविशेष आरोप करणार नाही, पण त्या ठिकाणी नियमांचं पालन करून भाजपचे कार्यकर्ते आपला राग व्यक्त करत होते आणि तो भाजपचा राग नव्हता, तो साधू संतांना भ्रष्टाचारी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना कसं म्हणू शकते हा राग होता. राग होता तुम्ही राम मंदिराला तरी राजकारणापासून बाजूला ठेवणार का नाही हा शिवसेनेला सवाल विचारायला गेले होते, हा खरा राग होता.
हा.
राग हा होता जी शिवसेना हिंदूंची बाजू घेते, त्या ठिकाणी एक मुस्लिम माणूस म्हणतो काही चुकीचं झालेलं नाही, शिवसेना म्हणते भ्रष्टाचार झालाय, हा राग होता. तो राग नियम पाळत जर भाजपचे कार्यकर्ते हिंदूंच्या रूपातून व्यक्त करत असतील तर आमची एवढीच अपेक्षा होती की त्या ठिकाणी जर शिवसेना हिंदुत्व मानत असेल तर त्यांनी येऊन म्हणायला पाहिजे होतं की होय राम मंदिर आमचं आहे, कुठलाही भ्रष्टाचार झाला नाही, आमच्या साधू संतांना कोणी बदनाम करण्याचं कारण नाही, ही अपेक्षा होती.
हा.
उलट काय केलं? उलट राज्यात आमचा मुख्यमंत्री, राज्यात आमचं राज्य, त्या कार्यकर्त्यांमध्ये स्वतःचे कार्यकर्ते मिसळले आणि हिंदूंचे नव्हे, ज्या समाजवादी पार्टीच्या लोकांनी आमच्या साधू संतांना रेतीच्या गोण्या बांधून शरयू नदीमध्ये जिवंत फेकून दिलं, कोट्यावधी लोकांना त्या ठिकाणी जिवंत मारण्याचा प्रयत्न झाला, त्या निर्धम लोकांच्या बाजूने शिवसेनेचे नेते उभे राहिले. या गोष्टीचं वाईट वाटतं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी सहन केलं असतं का हो?
हम्म
अजिबात सहन केलं नसतं. उलट पक्षी पोलीस बळाचा गैरवापर करत ज्या पद्धतीनं भाजपच्या कार्यकर्त्यांवर खोटे खटले भरण्याचं षडयंत्र सुरू आहे.
हम्म
अहो, सत्ता आज आहे तुमची, उद्या आमची येईल, परवा आणखी कोणाची येईल, सत्ता येईल जाईल, पण जी आस्था आहे, जी श्रद्धा आहे, जी भक्ती आहे त्याला तरी राजकारणाचा विषय करायचा नव्हता.
हम्म
तुम्ही आरोप केलेत त्याचं आम्हाला वाईट वाटत नाही, पण तुम्ही आरोप अभ्यास न करता केलेत याचं वाईट वाटतं.
हम्म
आणि जेव्हा सूर्यप्रकाश इतकं स्पष्ट झालं की या आरोपांमध्ये तथ्य काही नाही, का तुमचे हात आणि तुमचं मस्तक अतिशय नम्रपणे त्या साधू संतांपुढे झुकवायला तुम्हाला काय अडचण होती?
हम्म पण राम कदमजी, मुद्दा हा सुद्धा मांडला जातोय.
पण नाही, काही झालं तरी आम्ही इटलीच्या सोनिया गांधी पुढे झुकणार, आमच्या साधू संतांपुढे झुकणार नाही, हा समज शिवसेनेच्या बाबतीत देशातल्या कोट्यावधी हिंदूंचा झालाय.
हा राहुलजी उत्तर द्या.
ही राम कदम माझे मित्र आहेत, त्यांचं जे आता बोलले ते दुर्दैवी आहे. त्यांचं नावामध्ये राम आहे आणि निदान स्वतःचं नाव राम असल्यामुळे सत्य तरी बोलायला पाहिजे. स्वतःचं नाव राम असून सुद्धा असत्य बोलतायत, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. श्री राम जन्मभूमीकरता शिवसेनेने काय केलं हे जग जाहीर आहे. कित्येक शिवसैनिकांनी रक्त सांडलं तेही लोकांना माहिती आहे. आणि ज्यावेळी बाबरी मस्जिदची घटना घडली त्यावेळी केवळ शिवसेना प्रमुखांनी त्याची जबाबदारी घेतली, तेव्हा भारतीय जनता पार्टीने जबाबदारी घेतली नाही. आणि साधू संतांच्या बाबतीत बोलायचं तर राम कदम असेल किंवा भारतीय जनता पार्टीला तर हक्कच नाही. साधू संतांबद्दल शिवसेनेला आजही आदर आहे, भविष्यातही आदर असणार आणि त्यांच्या विचारांच्या नुसारच शिवसेना काम करते. नेहमी सोनिया गांधींचा उल्लेख करून या संदर्भातला लोकांचा गैरसमज आणि हा विषय फिरवण्याचं काम भारतीय जनता पार्टी तर्फे करण्यात येत आहे. हे ठाकरे सरकार आहे, या शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांच्या नेतृत्वाखालचं हे सरकार आहे आणि या सरकारमध्ये हिंदुत्वाच्या दृष्टिकोनातून जी शिवसेनेची पहिली भूमिका आहे तीच अबाधित राहणार आहे. शिवसेना कधीच हिंदुत्वाच्या भूमिकेपासून फारकत घेणार नाही, कारण हिंदुत्व हा शिवसेनेचा श्वास आहे आणि मुळात शिवसेनेची स्थापनाच हिंदुत्वाच्या विचारांवर झालेली आहे. त्यामुळे हिंदुत्व कोणी शिवसेनेला शिकू नये. आणि पुन्हा एकदा श्री राम कदम आमचे मित्र यांना सांगू इच्छितो की नाव राम असल्या कारणामुळे श्री रामासारखं आपण वागावं, त्यांच्यासारखं सत्य बोलावं, नावाचा कुठे आपण अपमान करू नये. आणि ही जी घटना झालेली आहे ही अत्यंत दुर्दैवी आहे. आपल्याला आंदोलन करण्यापूर्वी आपण केंद्र सरकारचा अहवाल येण्यापर्यंत तरी थांबायला पाहिजे. आणि शिवसेना नेते आदरणीय संजय राऊत साहेबांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती ज्या लोकांनी आरोप केलेले आहेत त्यांच्या संदर्भातली आहे.
समाजवादी पार्टीचे असतील किंवा संजय सिंग असेल आम आदमीचे, यांनी जो आरोप केलेला आहे त्या आरोपाच्या संदर्भातला उल्लेख केलेला आहे. आणि सामना हे मुखपत्र आहे, आपण मुखपत्राच्या माध्यमातून त्याचं उत्तर द्यावं, आपण पण प्रवक्ते, आपण प्रवक्त्याच्या माध्यमातून उत्तर द्यावं, आपण आंदोलनाच्या माध्यमातून त्याचं उत्तर देणं या कोविडच्या काळात ही दुर्दैवी आहे. आणि आपले आदरणीय नेते नितीन गडकरी साहेबांनी आपल्या सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की कोविड काळात आपण आंदोलन करू नये, प्रशासनाला सहकार्य करावं, आंदोलन जे करायचं आहे ते कोविड संपल्यानंतर आपण आंदोलन करू. आणि म्हणून ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि शिवसेना भवन, ज्या शिवसेनेच्या भवनाच्या मुळे आपण खरे मोठे झालेले आहेत, ज्यावेळी आपली संख्या केवढी होते आणि आता जेवढी संख्या झाली त्यात शिवसेना भवनाचा पण सिंहाचा वाटा आहे. आता अशा पवित्र स्थळी जर आपण आंदोलन करत असाल तर त्याला असंच प्रत्युत्तर दिलं जाईल. आज उत्तर प्रदेश असेल किंवा भाजप शासित ज्या ज्या ठिकाणी शासन आहेत त्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांना काय आरती केली जाते, त्यांना पण असंच प्रत्युत्तर दिलं जातं.
नाही राहुलजी, आपण असं म्हणालात की त्यांना असंच प्रत्युत्तर दिलं जाईल, आपण समर्थन करता याचं?
हो, निश्चित स्वरूपात दिलं जाईल. शिवसेना भवन हे आमच्याकरिता पवित्र स्थान आहे आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या दृष्टिकोनातून पण ते पवित्र स्थान आहे. त्यांना शिवसेना भवनाचं महत्व गेल्या 25 वर्षापासून जर माहीत नसेल तर ते दाखवण्याकरता असं प्रत्युत्तर त्यांना द्यावंच लागेल.
नक्की
कारण ते पण उत्तर प्रदेश असेल, ज्या ठिकाणी त्यांचं राज्य आहे त्या ठिकाणी जे काही आंदोलन करतात त्यांची काही आरती करत नाहीत, त्यांच्यावर पण ते लाठीचार्ज करतात. आज दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या अगेन्स्ट आंदोलन झालं तर त्यांना काय आरती करत नाही, तिकडे पण तिकडे लाठीचार्ज आणि त्यांना कारवाई केली जाते.
नक्की. राहुलजी, या सगळ्याविषयी आपण प्रतिक्रिया राम कदमांना विचारूया, ते आपल्या सोबत आहेत.
तर तीच प्रतिक्रिया या ठिकाणी आहे. आणि
राम कदम.
नाही, मुळामध्ये मी कधीही व्यक्तिविशेष बोलत नाही. या ठिकाणी आपण मूळ मुद्द्यापासून आपण आपलं लक्ष पण विचलित करतोय. मूळ मुद्दा काय आहे? मूळ मुद्दा शिवसेनेनं आरोप केला की त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आमचं प्रामाणिक म्हणणं काय की तुम्ही अभ्यास केलात का? नाही केलात. तुम्ही कोण बोललं त्याचं स्वीकारलं तर ज्यांनी राम भक्तांवर गोळ्या घातल्या त्या समाजवादी पार्टीच्या नेत्यांचं तुम्ही ऐकलं. ज्यांनी राम भक्तांवर गोळ्या घातल्या तो राम भक्तांबद्दल चांगलं कसं बोलेल हे शिवसेनेला आम्ही समजून सांगण्याची गरज आहे का राहुलजी? बिलकुल नाही. दुसरा मुद्दा, त्याच्यानंतर सगळे पेपर्स ट्विटरवर आले, मी देखील टाकले, आपणही अभ्यासू खासदार आहात, बाकी सगळ्या नेत्यांनी पाहिले असतील, पण पाहून सुद्धा न पाहिल्यासारखं करायचं. आणि ज्या काँग्रेसनं 22 वकिलांची फौज कोट्यावधी रुपये देऊन सुप्रीम कोर्टात याच्यासाठी उभी केली की राम मंदिराचा निकाल लवकर लागू नये, लांबणीवर पडावा, त्यावेळेस त्या काँग्रेस बरोबर आपण मांडीला मांडी कशी लावू शकतो हा दुसरा सवाल. आपली रामभक्ती मान्य, पण ज्या शरद पवारांनी राम मंदिराच्या भूमिपूजनावर प्रश्न उपस्थित केले त्यावेळेस आपले शिवसेनेचे नेते आदरणीय पवारांना का बोलले नाहीत? पवार साहेब, राम मंदिर आमची आस्था आहे, श्रद्धा आहे, तुम्हाला त्याच्यावर बोलता येणार नाही, भूमिपूजनावर तुम्हाला प्रश्न उपस्थित करता येणार नाही. म्हणजे काँग्रेस राम मंदिराचा निकाल लवकर लागू नये म्हणून त्याला लांबणीवर टाकायला कोट्यवधी रुपये खर्च करते, ती काँग्रेस शिवसेनेला प्रिय. भूमिपूजनावर प्रश्न उपस्थित करणारी राष्ट्रवादी शिवसेनेला प्रिय. रामभक्तांवर गोळ्या झाडणारे, साधू संतांना रेतीच्या गोण्या बांधून शरीर नदीत फेकून देणारे, त्यांचा खून करणारे समाजवादी पार्टीचे नेते जेव्हा आमच्या साधू संतांना तुम्ही भ्रष्टाचारी आहात असं म्हणतात, अरे कपडेही घालत नाहीत, भगवी वस्त्रे घालून त्यागपूर्ण जीवन जगणाऱ्या साधूंना जर हे नराधम हरामखोर जर भ्रष्टाचारी म्हणत असतील तर आमची माफक हिंदूंची देशातली अपेक्षा एवढीच होती. शिवसेनेनं म्हणायला होतं हमारे साधुओं को तुम ऐसा नहीं बोल सकते, असं नाही झालं. शिवसेना बोलली नाही. एक मुस्लिम युवक उत्तर प्रदेशचा सईद अन्सारी ज्यांनी जागा विकली तो घसा फोडून आक्रोश करून शिवसेनेच्या नेत्यांना सांगत होता हे चुकीचं आहे, कुठलाही भ्रष्टाचार झाला नाही, जागा माझी आहे असं तो सांगत होता. तेव्हा मला सांगा, या सगळ्यांच्या नेत्यांच्या कानामध्ये कोणते कापसाचे बोळे कोणी कोंबले होते का? आवाज ऐकून सुद्धा ह्यांना ऐकायचं नव्हतं का? सोनिया गांधीला जे पटेल तेच ह्यांना बोलायचं होतं? इथे अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्नही 2 मिनिटं बाजूला राहू द्या. जर हिंदूंचा आवाज रस्त्यावर उतरून होय आम्हाला हे पटलेलं नाही, कारण ही स्वर्गीय बाळासाहेबांची शिवसेना आहे, बाळासाहेब आमच्यासाठी श्रद्धास्थान कालही होते, आजही आहेत, भविष्यातही आहेत, असं जर नम्रपणे नियमांचं पालन करून जर हिंदू समाज तिथे उभा असेल तर काय अपेक्षा होती? पोलिसांना सांगून तुमची सत्ता आहे म्हणून तुम्ही दांडक्यानं मारणं ही अपेक्षा, त्यांच्यावर खोटे खटले करणं ही अपेक्षा, महिलांना तुम्ही ज्या पद्धतीने त्या ठिकाणी फटकारलं ही अपेक्षा, काय अपेक्षा?
नाही, पण जिथे तुमची सत्ता आहे तिथे तुम्ही असंच करता असं म्हणतायत राम कदम, तुमची जिथे सत्ता आहे तिथेही तुम्ही असंच करता असं म्हणतायत राहुलजी.
आपण उत्तर प्रदेशला बघावं, ज्या ज्या ठिकाणी भाजप शासित शासन आहे त्या ठिकाणी असंच प्रत्युत्तर दिलं जातं. हॅलो
अगदी राहुलजी, आणि आपण म्हणजे आता हो राहुलजी, आपला आवाज येतोय.
हॅलो, हा नाही, माझे मित्र राम कदम यांना मी सांगू इच्छितो, वारंवार ते युतीच्या संदर्भात या आघाडीच्या संदर्भात उल्लेख करतायत. जरा त्यांनी त्यांचा पूर्व इतिहास पाहावा. काश्मीरमध्ये त्यांनी जी युती केली PDP बरोबर, ती कुठली युती होती, ती कुठल्या विचारांची युती होती? PDP तर पूर्ण देशद्रोहांच्या पाठीशी उभं राहणाऱ्या, दहशतवाद्यांच्या पाठीशी उभं राहणारे नेहमी त्यांची भूमिका असते. अशा वेळी भारतीय जनता पार्टीला त्यांच्या भूमिकेच्या बाबतीत कधीच कळलं नाही काय, आणि त्यांच्या विचारांशी कधीच सहमत झाली काय भारतीय जनता पार्टी? त्यामुळे वारंवार सोनिया गांधी किंवा काँग्रेसचे विचार वेगळे आहेत, राष्ट्रवादीचे विचार वेगळे आहेत, महाविकास आघाडी.
नाही, राहुलजी, महाविकास आघाडी सरकारमधले आपापसातले विषय हा मुद्दा नाहीये, किंवा तुम्ही काय त्यांच्यासोबत आघाडी केली किंवा का नाही केली हा मुद्दा नाही. राम कदम असं म्हणतायत किंवा त्यांनी तसा आरोप केलाय की मुद्द्यांना धरून सईद अन्सारीचा मुद्दा असू दे किंवा वेगवेगळे मुद्दे असू दे, साधू संतांवर केलेले आरोप असू दे, त्यांच्याविषयी केलेली टीका असू दे, त्यावेळेला शिवसेना का उभं राहत नाही?
नाही, शिवसेना सदैव साधू संतांच्या पाठीशी उभे राहते. शिवसेनेने आणि शिवसेना नेते आदरणीय संजय राऊत साहेबांनी कुठेच साधू संतांवर आरोप केलेले नाहीयेत. हा ज्यावेळी भ्रष्टाचाराचा मुद्दा समोर आला तर त्याची संपूर्णतः चौकशी व्हावी आणि सत्य लोकांसमोर यावं एवढी भूमिका शिवसेनेने मांडली. शिवसेनेने कुठेच कोणावर आरोप केले नाही आणि कुठेच साधू संतांचा अपमान केला नाही आणि आयुष्यात कधीच करणार पण नाही. कारण शिवसेनेचं हिंदुत्व हे भारतीय जनता पार्टीला कळायला अजून कित्येक वर्ष लागतील, कारण त्यांच्या हिंदुत्वात राजकारण आहे, शिवसेनेच्या हिंदुत्वात केवळ समाजकारण आहे. त्यामुळे शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे आणि ती शेवटपर्यंत तशीच राहणार.
हो राहुलजी, एक प्रश्न फक्त इथे विचारते, आज नक्की.
केवळ याच्यात जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्याचं सत्य लोकांसमोर यायला पाहिजे आणि लोक त्या संदर्भात, कारण श्री राम मंदिर हा काय भारतीय जनता पार्टीचा विषय नाही, तो तमाम जगभरातल्या हिंदूंचा विषय आहे, भावनेचा विषय आहे, श्रद्धेचा विषय आहे. आणि अशा वेळी एखादा आरोप होतो ती एक श्री राम मंदिराच्या बाबतीत आपली प्रतिमा खराब होण्याचा तो प्रकार आहे आणि त्या बाबतीत सत्य लोकांसमोर यावं आणि जी काही ट्रान्सपरन्सी लोकांसमोर यावं हाच केवळ उद्देश आहे. भारतीय जनता पार्टी स्वतःच्या अंगावर कशाला घेऊन येते? श्री राम मंदिर हे सगळ्यांचा विषय आहे, श्री राम मंदिर आमचा पण विषय आहे, सगळ्यांचा विषय आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी स्वतःवर ते ओढावून घेते आणि स्वतःवर जसं काय त्यांच्यावर आरोप केलेत तर त्यांच्यावर कोणी आरोप केलेला नाही, साधू संतांवर कोणी आरोप केलेला नाही. सर्वांनी देणगी त्यात देखील दिलेली आहे. सामान्य गरीब माणसाने पण त्याकरता देणगी दिलेली आहे, श्रीमंत माणसाने पण देणगी दिली. त्यामुळे प्रत्येक देणगीदार आहे, प्रत्येक हिंदू आहे, त्याचा हक्क आहे की या संदर्भात भ्रष्टाचार झाला असेल तर त्याचं सत्य व्हावं, नाही झाला असेल तरी ते सत्य व्हावं आणि ट्रान्सपरन्सी व्हावी. हीच केवळ शिवसेनेची भूमिका आहे. त्यात कुठे साधू संतांचा अपमान, कुठे हिंदुत्वाचा अपमान करण्याची शिवसेनेची भूमिका नाही आणि आयुष्यात कधी असणार नाही. केवळ हा हिंदूंच्या भावनेचा विषय आम्ही मांडलेला आहे आणि त्याचा राजकारण खेळण्याचा प्रकार भारतीय जनता पार्टीकडून करतोय. गेले 25 वर्ष श्रीरामाच्या नावाने मतं मागतात, आता पण त्यांना दुर्दैवाने दुसरा कुठला विषय नाही, याच नावावर येणाऱ्या निवडणुकीत त्यांना सामोरं जायचा असा त्यांचा अजेंडा दिसतोय.
राहुलजी आभार, आपण सविस्तर न्यूज 18 लोकमतशी बोललात. राम कदम आपलेही आभार, आपण News 18 Lokmat समोर आपली भूमिका मांडलीत, भाजपची भूमिका मांडलीत. आता आपल्याबरोबर आपल्या प्रतिनिधी आहेत उदय जाधव आणि स्वाती लोखंडे, या दोघांशीही आपण बोलणार आहोत. सुरुवातीला उदय, मी आपल्याला विचारीन, आपण हा जो काही शिवसेना भवनासमोर सगळा प्रकार घडला, Rahul Shewale काही क्षणापूर्वी बोलताना असं म्हणाले की असा जर प्रकार घडला, आम्ही ज्याला माता पिता मानतो किंवा आमच्या आदरस्थानी असलेलं जे शिवसेना भवन आहे त्याच्या समोर जर भाजपचे कार्यकर्ते असा प्रकार करत असतील तर आम्ही त्याला असंच प्रत्युत्तर देणार. समर्थन केलंय त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांचं. उदय, काय सांगाल?
सुवर्ण, आपण शिवसेनेचा जर पूर्व इतिहास पाहिला तर शिवसेना हे एक रस्त्यावरती उतरून आंदोलन करणारा पक्ष आहे आणि रस्त्यावरती दोन हात करणारा देखील पक्ष आहे. एक राडा संस्कृतीमध्ये वाढलेला पक्ष आहे आणि प्रसंगी दोन हात देखील मग समोर कोणी असो त्याच्याशी करणारा पक्ष आहे. आज जो काय प्रसंग घडलेला आहे, अयोध्येमध्ये राम मंदिर निर्माणासाठी जो काही जमीन खरेदी विक्रीचा घोटाळा समोर आलेला आहे, त्या संदर्भात राष्ट्रीय पातळीवरती मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप सर्वपक्षीय सुरू आहेत. त्या संदर्भात शिवसेनेने त्यांचं मुखपत्र सामनामध्ये देखील अग्रलेखामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की राम मंदिर निर्माणामध्ये कुठल्याही प्रकारचा घोटाळा नको आहे, हे एक पवित्र काम आहे, ते पवित्र हाताने व्हायला पाहिजे म्हणून. आणि याच संदर्भात जी टीका शिवसेना नेत्यांनी देखील केली होती तीच टीका कदाचित जिवारी लागल्यामुळे भाजपचे मुंबईतले स्थानिक कार्यकर्ते जे आहेत शिवसेना भवनसमोर फटकारे असं त्यांनी आंदोलनाचं नाव दिलं होतं. एक निदर्शन मोर्चा जो आहे तो काढणार होते, मात्र त्यांचा मोर्चा शिवसेना भवनसमोर आलाच नाही.
बरोबर,
मुंबई पोलिसांनी हा मोर्चा जो आहे राजा बडे चौकामध्ये, म्हणजे शिवसेना भवनपासून जवळपास 500 मीटर अंतरावरती राजा बडे चौक आहे, तिथेच त्यांनी त्या सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आणि पोलिसांनी त्यांच्या व्हॅनमध्ये टाकले.
अडवला. नक्की.
मात्र सर्वच काही भाजपचे कार्यकर्ते
उदय काही क्षणासाठी मी फक्त थांबवते, पुन्हा तुझ्याकडे येते. स्वाती लोखंडे आपल्या सोबत आहेत. स्वाती, आता कोणत्या परिसरामध्ये आहात आणि आज जो काही सगळा शिवसेना भवनासमोर प्रकार घडला त्याच्याविषयी काय प्रतिक्रिया उमटत आहेत? भाजप आपली भूमिका मांडता आहे की आम्ही जे केलं ते योग्य केलं, आम्ही आंदोलन करत होतो, पण कोरोनाच्या काळात आंदोलन का केलं असं शिवसेना म्हणते आणि प्रत्युत्तर असंच चोख दिलं जाईल असंही शिवसेना म्हणते.
खरं तर हीच दुर्दैवाची गोष्ट आहे की कोणत्याही आंदोलनाला अशा पद्धतीचं स्वरूप यावं आणि तेही अशा दोन पक्षात ज्यांच्या मैत्रीचे किस्से आहेत किंवा ज्यांच्या मैत्रीमुळे सत्ता या राज्यानं उपभोगली आहे, तर असं असताना या दोन पक्षांनी रस्त्यावर या पद्धतीनं एकमेकांसमोर उभं ठाकावं नव्हे, एकमेकांच्या अंगावर उड्या घ्यावा, हे खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणाला ही एक खरं तर नवीन गोष्ट म्हणावी लागेल. या क्षणी जर आपण सेना भवनची दृश्य बघितली तर एखाद्या पोलीस छावणीला स्वरूप यावं तसं या जागेला अगदी सुरुवातीपासूनच आहे. जेव्हा भाजयुमोच्या कार्यकर्त्यांचा इथं मोर्चा येईल अशी पोलिसांकडून त्यांना परवानगी देण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांचा मोर्चा इथे येणार म्हणून शिवसैनिकांचा एक मोठाच्या मोठा ताफा इथे हजर झाला. शिवसैनिकांच्या मते की आमच्या शिवसेना भवनावर जर दगड मारणार असतील तर आम्ही ते नुसतं बघून का घ्यायचं. पण खरं तर या आधीही शिवसेना भवनावर अनेक मोर्चे झाले किंवा अनेक आंदोलनं झालेली आहेत, लोकांनी विरोध प्रदर्शन केलंय, पण कदाचित या दोन मित्र पक्ष असलेल्यांमध्ये रस्त्यावरची ही भांडणं सेना भवनानं पहिल्यांदा अनुभवली आहेत. जसं आपण 2000 म्हणजे मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक वेगळं समीकरण राज्यात येताना बघितलेलं आहे. हे समीकरण होतं महाविकास आघाडीचं, सेना काँग्रेस आणि NCP बरोबर सत्ता स्थापन करेल असं याची कोणी कल्पना केली नव्हती. तसंच काहीसं आज घडलंय की सेनेचे आणि भाजपचे हे कार्यकर्ते एकमेकांवर तुटून पडले.
नक्की.
पण सुवर्णा, हे कधीतरी होणारच होतं, कारण ज्या पद्धतीनं एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत हे पाहता हे खरं तर होणार होतं जे आज झालेलं आहे. आणि यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी म्हटलं की त्यांना लागलेला आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे.
नक्की
आता शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये एकूणच एकमेकांविरोधात तक्रारी दाखल केल्या जातात. आता बघूया किती कार्यकर्त्यांविरोधात दोन्ही गटातल्या ही तक्रार दाखल होते किंवा FIR होते. आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण जसं आपण पुन्हा पुन्हा उल्लेख करतोय की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंदुत्व हा मुद्दा नक्कीच मोठा चर्चेत असेल आणि तो अशा दोन्ही पक्षांकडे त्याचा वापर होईल हे मात्र नक्की आहे. सुवर्णा.
नक्की स्वाती, आभार. आपण सविस्तर या सगळ्या विषयीची माहिती दिलीत आणि कंगोरे या सगळ्या बातमीचे काय ते सांगितलेत. आपल्याबरोबर उदय जाधव आमचे